लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथे दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तयार करण्यात आलेल्या समितीत मंत्री गिरीश महाजन यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली असून आमदार देवयानी फरांदे यांनी गिरीश महाजन यांची विधिमंडळ परिसरात भेट घेत त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरानं विकास केलाय. मागील सिंहस्थ कुंभमेळा यशस्वीपणे नियोजित करण्याचा अनुभव गिरीश महाजन यांच्याकडे आहे आणि याच अनुभवामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली भविष्यातील कुंभमेळा निश्चितपणे यशस्वी होईल आणि नाशिक शहराचा विकास देखील त्यानिमित्तानं साधला जाईल असा आशावाद आमदार देवयानी फरांदे यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.